सागर ये.
गे ग सये दोरा दोरी गिनन वलू खंडूदेव नवरावत त्याला का कान बांधू न मामाच्या मांडीव बसला गो, मामाच्या मांडीव बसला गो, या या मामासनी सागरला का कान बांधिला, या या मोहन मामासनी भाच्याला का कान बांधिला, मोहन मामासनी भाच्याला का कान बांधिला.
इटो मा इटो इटो मा मोहन. हा ओ टक्का टक्का टक्का. चला आता कोण कोण दमलं बघूया. दमले का ताई? <laughs> हा
नाही जमलो. मजा वाटते.
मजा येते ना. हे डान्स हे शिकवलं होते ना तू? दमल्या <laughs>
तुळशीच्या वृंदावनी वैशू काढी ते रांगोळीला, काढी ते रांगोळीला, पोर रडते खळखळा.
वा.
बापा रे बापा तुम्ही माझा विचार नाही केला, भरतार दारू.
ऐकरा ऐकरा ऐकरा.
वाना घ्यायानो हे वाना घ्या बायानो, फिटली बाळाची आठवरपणा.
नमस्कार, तर आमचा एक नवीन सॉन्ग येतोय.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपला नवीन गाणे येणार आहे आणि त्यानिमित्त शूट करतोय गौरी गणपतींचा. तर मित्रांनो, हा शूट पडघे गावामध्ये आहे. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. लढतं कला एक डोला बघू, एक मांजरीचा एक माणसाचा.
एक माणसाचा.
पिंकी ताई आमची पार्लर आहे.
विदाउट लाईट
विदाउट लाईट, लाईट लाईटच ना, नशीबच नाही.
युवांश कोको बघायला आले. युवांश कोको घ्यायचा आपल्याला? हा घेणार आम्ही आज कोको.
कुठला घ्यायचा कॉमरा बोल. हे बघ किती मोठं मोठं आहेत.
यो बघ,
कुठला घ्यायचे?
यो रेड वाला रेड.
यो घ्यायचा, यो घ्यायचा घे.
हा
वा वा. हे बघ इकडं बघ, यान बघ किती आहेत. हे बघ सगळं कोंबरं भरलंय बघ. वा, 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 वा. इकडं पण आहेत.
भारी ना, तिकडे पण बसवल्या ते बाई. यान बारीक पिले आहेत. हा हा पाचशेला कोंबडा, तीनशेला तलक कोंबडी. तुम्हाला दाखवतो बघा, इथून या, इथून सावकाश या. यान पिली असतील बाई यान. हा नवीन शर्ट केला नाही, यान पण नाही. तिकडे आहेत, त्या बाजूला आहेत बघा, ते तिकडे. भारी ना बाबू. आ, कोंबडा घ्यायचा का तुला? कोंबडा. प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस. तर मित्रांनो तयारी झालेली आहे आता. आता चला, आता गाणी आपण वाजून बघूया. तर मित्रांनो आज आतमध्ये प्रॅक्टिस चालू आहे आणि भाऊ आहेत आमचा, माझा मित्र सागरभाई. सागरभाईच्या कृपेने एवढं आता सगळं होतं. <laughs> तर आमचे काय तर आमचे गीतकार अशोक गुलवी सर, नमस्कार.
अशोक गुळवी. नमस्कार नमस्कार.
सर, हा पारंपरिक गाणी तुम्ही काढलाय, तर त्याचा एक उद्देश आम्हाला सांगा पहिले.
कारण आताची जी पिढी आहे, जुनी जी शब्दरचना आहे, जुने काय जे ठेवा आहे ते विसरत चालले आहे.
बरं,
मग त्या अनुषंगाने असं माझ्या मनात आलं की जुना ठेवा आहे तो आता नव्याने कसा उत्पन्न करायचा किंवा नव्याने कसं लिहून आपल्याला लोकांसमोर देता येईल, म्हणून हा माझ्यामध्ये एक हुन्नरी निर्माण झाली आणि गाणं तयार केलं.
ठीक, धन्यवाद.
हे आणि नाटकाचे आपले नाटककार,
ये
हे महत्वाचे आहेत.
हा नाटककार
नाटककार, हा कॅमेरामॅन माझा मित्र ऋषभभाई सेटिंग करतो पहिले. I O S काय I O S सेटिंगच ना.
लॉर्ड लॉर्ड.
तुमचं नाव काय?
नमस्कार, मी सुहास काकडे, दादांबरोबर आलो आहे अशोक गुळवी साहेबांबरोबर.
मी ऐकलं त्यांच्याकडून. आता तुम्ही नाटक नाटकात काम करता.
हां, आणि मी सध्या नाटकात पण काम करतो.
कुठला नाटक?
संगीतभूषण राम मराठे यांच्या संगीत मंदारमाला या नाटकात सध्या काम चालू आहे माझं आणि मी ते करत असतो.
ओके ओके, हां हां बरोबर आहे.
एक शिकण्याचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
चला तर मित्रांनो तिकडनं इकडं आलो आता. रांगोलीचा सीन दाखवायचा आहे. हे बघ कशा बसल्या
आम्ही
इथं बसा, एक त्या पायरीवर, एक तिथं राहा. तर मित्रांनो आता पोचलेले आहे शिवमंदिर बघा, वलवली गावातला. आता इथं शूट होईल आपला. तर मित्रांनो सगळे आलेले आहेत. सिंगर सिंगरला भूक लागली आमचे कॅमेरामॅनला.
तीन वाजलं तीन.
यो पण सिंगर आहे हा.
तर बघा सगळी कंटाळल्यान तिकडं ना उतरणार. तर सिंगर बघा सगळा मेकअपचं सामान वाटेल. तुमचा मेकअप कोण आहे? मेकअप
स्वतःच
नाही, आपलं स्वतःलाच मेकअप करावं लागतं, कारण कधी कधी आपलं लाल किंवा काला करून टाकतात ना, त्याच्यासाठी मला तकलीफ होते.
<laughs>
मग आपली बाटली घ्यायची, मीना काकी
बरोबर, मीना काकी सबकी पसंत मीना काकी पसंत.
बरं, असं नाही, कोरस लोकांचे पण कपडे यांच्याकडे असतात.
सबकी पसंत. मग असं काम केलं ना, हा असं ठेवा.
कोरस लोकांचे पण असतात.
ताई आलेली आहे. तर बस झालं, बस झालं. ओ पाहुणं बस झालं, पाहुणं बस झालं. कुठून उघडू, इकडून तिकडून कुठून येत? बघू दे ताईची मेकअप कशी दिसत, बघू दे. बाबा बरोबर आहे ना?
बरोबर, सेम सेम.
हम्म. चल ये चल. शेट कुठे आहे? युवांश
झोपले ना येऊ का? काय का पुढे गाड्या गाड्या दिसल्या.
काचा वगैरे ठेवा ना मग.
ते
गाडी बंद करा, काचा या करा.
गरम.
फाय श्याम सर शिकवतान. आपलं मंदिर उघडलेलं आहे, आता थोड्याच वेळात चालू होईल, टेन्शन घेऊ नका. भाऊ कंटाळला
कंटाळा आला.
काय? कुठं आले?
चाललो आता घरी, कंटाळा आला मला.
हा हा प्रेक्षक प्रेक्षक जमले नाही तर. <laughs> ताई रुमाल टिश्यू भरला, टिश्यू आहे का रुमाल? बाबा कंटाळला तिकडे. <laughs> सर काय
चांगलं छान चाललंय आपलं. आणि आज आपला आपल्यासाठी आज खूप वर्ष नवीन डी ओ पी आपल्यासाठी भेटलेला आहे आणि काम खूप छान आहे त्याचं.
हा ना, ऋषभ झाले
फक्त नेक्स्ट टाइमला आपल्याला
सपोर्टर आहेच.
नक्की नक्की.
चला आता कोण कोण दमलं बघूया. दमले का ताई? <laughs> हा
मस्त मजा वाटते. नाही जमलो. मस्त मजा वाटते.
मजा येते ना. हे डान्स हे शिकवलं होते ना तू? दमल्या? <laughs> तर मित्रांनो आता तिसरा प्यारा आमचा झालेला आहे आणि जाम दमलेलो आहे. तू दमला? तू दमला?
नाही, मी तर नाचलेच नाही.
<laughs>
सागर ये.
चला तर आता जवळजवळ एक लास्ट राहिलेलं आहे गाडवा. इकडं टचअप मारता, टचअप मारता. आणि युवान
युवांश हाय हाय.
हाय कर, हाय गाईज कर, Hi guys. <laughs> तर आमच्या सिंगर, आपलं नाव
नर्मदा काकडे.
नर्मदा काकडे. तर यांनी गायलेले हा गाणी खूप छान, मस्त आहे. चांगला प्रतिसाद मिळेल नक्कीच. दमले सगळे दमले. ताई काय बोलता तुम्ही, काय बोलू शकता?
काय बोल,
गाणे इथं आपलं गाणे करायला आले ना, मस्त वाटलं.
मस्त वाटलं.
पहिल्याच गाणी
हो, पहिलाच.
या महिलांनो, या महिलांनो या.
या ना, आरामच नाही <laughs> या ना, कुणालाच आराम नाही. <laughs>
चला थांबा.
ऐकरा ऐकरा ऐकरा.
हाय, आयकर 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 जरा आयकर.
हाय. तर मित्रांनो आता सॉन्ग आमचा कंप्लीट जवळजवळ झालेला आहे. तर आपले अशोक गुलवी सर आपल्या जवळ आहेत.
नमस्कार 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 नमस्कार.
तर मी काय म्हणतो, आता माझा लगीन असला मामूस काकण बांधायला आला, तुम्ही कुठला काय बोलाल का?
बोला. हम्म. हम्म. मग लगेच बोलेन तर लगेच काकान बांधायला गे ग सये दोरा दोरी गिनन वलू खंडूदेव नवरावत त्याला काकान बांधून कुलदेव नवरावत त्याला काकान बांधून गणपती नवरावत त्याला काकान बांधून उरलं सुरलं देव नवरवतान त्याला काकान बांधून नाही आमचा सागर नवरा होत त्याला काकान बांधून.
कुठला?
मला खूप मोठा आहे धवला, असा धवला बोलला जातं, त्याच्या पुढे भरपूर काय आहे, समजला?
ओके. तुमची अशी गाणी आले का कुठली?
हो भरपूर भरपूर. काकान बांधाया बसला गो या या मामासनी भाच्याला काकन बांधियेला या या मामासनी भाच्याला काकन बांधियेला.
हा
मामाच्या मांडीव बसला गो मामाच्या मांडीव बसला गो या या मामासनी सागरला काकन बांधियेला.
इटो मा इटो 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 मोहन.
या या मोहन मामासनी भाच्याला काकण बांधिला, मोहन मामासनी भाच्याला काकण बांधिला.
हा हो, टेकडे काय टेकडे काय टेकडे काय टेकडे काय, मग अशी गाणी आहेत.
अजून आता तुम्हाला बोलतो की आपल्याला एखादी मुलगी असते गरिबाची, तर तिला वरकरी आल्यावरती तिला देऊ करतात, पण पण ती मुलगी पण अशी नाराज होऊन कशी गाणी म्हणजे तुळशीच्या वृंदावनी वैशू काढी ते रांगोळीला, काढी ते रांगोळीला पोर रडते खळखळा, बापा रे बापा तुम्ही माझा विचार नाही केला, भरतार दारू पिणार माझ्या नशिबी लाभला,
वा वा
भरतार दारू पिणार माझ्या नशिबी लाभला.
वा वा वा, एक नंबर, एक नंबर. तर मित्रांनो, असे आपले गीतकार संगीतकार आपल्याला भेटलेले आहेत.
अशोक गुळवी.
अशोक गुलवी सर. सर येतो,
ठीक आहे, अजून जरा थांबा ना, अजून थांबा ना.
बोला बोला, एक कुठला कुठला
हा ते अजून क आपण रात्री क आपल्या लग्नामध्ये एक चांगला एक धवला असतो रात्री मोया मोया करायला तो एक वेगळा असतो आणि एक वाना वाटा असा असतो.
कुठला?
वानाचा डोक्यावर घेऊन ते पागोटी वगैरे डोक्यावर घेऊन त्याच्यावरती गाणं वाना घ्यायानो हे वाना घ्या बायानो, फिटली बाळाची आठवरपणा सुखाने संसार करू दे त्यांना, शुमरानो करा गोकुळचे देवाला धवलारी बोली त्यानो, वाना घ्यायानो वाना घ्या बायानो, वाना घ्यायानो वाना घ्या बायानो.
हम्म. वा
आणि बाळा तुझं लग्न जर ठरला, त्या लग्नाच्या दिवशी हळदी लागते की नाही,
हम्म. हम्म.
तर मग ते हळदी लागणार त्याचा पण हळद लागली नवऱ्याच्या अंगाला गो, हळद लागली नवऱ्याच्या अंगाला, सोनिया पाट्यानी वाटी येली हिऱ्या मोत्याच्या वरवंट्यानी गो, सोनिया पाट्यानी वाटी येली हिऱ्या मोत्याच्या वरवंट्यानी गो, न गुंजल्या हातानी हळद निपटी येली, न गुंजल्या हातानी हळद निपटी येली, मायेच्या हाताने लाविली गो हळद पिवली पिवली गो, मायेच्या हाताने लाविली गो नवऱ्याला हळद पिवली गो, मायेच्या हाताने लाविली गो नवरीला हळद पिवली गो.
वा हो.
Bye bye bye.
नमस्कार, तर आमचा एक गौरींचा सॉन्ग येत आहे.
तर मित्रांनो, आज आमचा गौरींचा एक सॉन्ग शूट झालेला आहे आणि खास तुमच्यासाठी गणपतीसाठी आम्ही घेऊन आलेलो आहे एक गौरीच्या सणाला. तर मित्रांनो, लिंक तुम्हाला येणार आहे ए जे कंपनी युट्यूब चॅनलला. तुम्हाला हा गाणे आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.